नमस्कार मित्र हो, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा 29 सप्टेंबर रोजी पात्र बहिणींच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. पण बऱ्याचशा बहिणींच्या मनामध्ये प्रश्न आहे की आम्हाला तिसरा हप्ता मिळेल का? कारण बऱ्याचशा बहिणींचे अर्ज जुलै व ऑगस्ट पासून मंजूर झालेले आहेत, अप्रूव्हल झालेले आहेत, पण त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एकही रुपया मिळालेला नाही. अशा बहिणींच्या खास करून मनामध्ये हा प्रश्न आहे. तर या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जो आहे तो 29 सप्टेंबर 2024 रोजी रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातून वितरित केला जाणार आहे. यासाठीचा राज्यस्तरीय कार्यक्रम रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यामध्ये होणार आहे. या संदर्भातील माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. राज्यातील 2 कोटीपेक्षा जास्त बहिणींच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. आता पहिला जो प्रश्न आहे तो म्हणजे लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता नेमका कुणाच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे? तर ज्या लाभार्थ्यांचे अर्ज अप्रूव्हल म्हणजेच मंजूर झालेले आहेत आणि ज्यांचं बँक खातं हे डीबीटी लिंक आहे आणि ते ऍक्टिव्ह आहे, अशा बहिणींच्या खात्यामध्ये हा लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता वितरित केला जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या बहिणींना ऑलरेडी जुलै व ऑगस्टचे 3000 रुपये मिळालेले आहेत अशा बहिणींना काळजी करण्याचं काम नाही, कारण त्यांच्या खात्यामध्ये सप्टेंबरचे म्हणजे ह्या तिसऱ्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत, कारण त्यांना ऑलरेडी जुलै व ऑगस्टचे 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत, कारण त्यांचा अर्ज अप्रूव्हल झालेला आहे, मंजूर झालेला आहे, त्यांचं बँक खातं हे डीबीटी लिंक आहे, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये ऑलरेडी 3000 रुपये जमा झालेले आहेत. त्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारे काळजी करण्याची गरज नाही. त्यांच्या खात्यामध्ये सप्टेंबरचे म्हणजे तिसऱ्या हप्त्याचे 1500 रुपये हे जमा होणार आहेत. आता राहिला प्रश्न ज्यांचा अर्ज जुलै व ऑगस्ट मध्ये मंजूर झालेला आहे पण त्यांना अजूनपर्यंत एकही रुपया मिळालेला नाहीये, किंवा ज्यांचे फॉर्म डिसअप्रूव्हल झालेले होते अशा बहिणींनी, अशा लाभार्थ्यांनी त्यांचा फॉर्म दुरुस्त करून तो परत सबमिट केलेला आहे, त्यांचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, मंजूर झालेला आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये देखील अजूनपर्यंत एकही रुपया आलेला नाही, अशा बहिणींच्या खात्यामध्ये देखील मित्र हो पैसे हे जमा होणार आहेत. आता यांच्या खात्यामध्ये नेमके किती पैसे जमा होणार आहेत? तर जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर या तिन्ही महिन्याचे म्हणजे 4500 रुपये या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी तुमचं बँक खातं हे डीबीटी लिंक म्हणजेच आधार सीडिंग ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. आता हे नेमकं कसं चेक करायचं या संदर्भातील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेतलेली आहे. दोन्ही पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का, ऍक्टिव्ह आहे का हे चेक करू शकता. हा व्हिडिओ पाहून आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का, आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का नक्की एकदा चेक करा.
तुमचं जर बँक खातं DBT link असेल, आधार सीडिंग ऍक्टिव्ह असेल आणि तुमचा अर्ज जर अप्रूव्हल म्हणजेच मंजूर झालेला असेल तर काळजी करू नका, तुमच्या खात्यामध्ये तिसऱ्या हप्त्याचे 4,500 रुपये जमा होतील, कारण तुम्हाला अजूनपर्यंत एकही रुपया मिळालेला नाही. त्यामुळे जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर अशा 3 महिन्यांचे मिळून 4,500 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होतील. तर अशा प्रकारे बऱ्याच जणांनी हा प्रश्न विचारलेला होता, बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा प्रश्न होता. अशा बहिणींसाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर माता भगिनींना, मित्रमैत्रिणींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.